नमस्कार, मी किरण सांगे स्वागत करते आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Canva आणि Photoshop या दोन्ही सॉफ्टवेअरबद्दल माहिती घेणार आहोत. म्हणजे नेमकं Canva आणि Photoshopमध्ये काय डिफरन्स आहे हा भरपूर जणांना माहिती नसतोय. दोन्ही सॉफ्टवेअर जे आहे ते Photoshop सॉरी दोन्ही सॉफ्टवेअर जे आहेत ते दोन्ही सॉफ्टवेअर जे आहेत ते आपण ग्राफिक डिझाईनसाठी यूज करतो, बट त्याचा जो मेन डिफरन्स आहे तो समजला पाहिजे आपल्याला. दोन्ही सॉफ्टवेअर इम्पॉर्टंट आहे, दोन्ही सॉफ्टवेअरचा आपल्याला यूज होतो ग्राफिक डिझाईन करिअरमध्ये. असं नाही की आपण photoshop यूज करतोय तो Canva यूज होत नाही, Canva यूज करतोय तो photoshop नाही, असं नाहीये. ॲज पर आपल्या रिक्वायरमेंटनुसार आपण जे काही आहे ते डिझायनिंग शिकू शकतोय. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण डिफरन्स काय आहे आणि लाईव्ह तुम्हाला करून पण दाखवणार आहे मी की कशा प्रकारे याच्यामध्ये चेंजेस होतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे, तर Canva is an online graphic design tool. Canva काय आहे? Graphic Design टूल आहे that allow user to easily create poster, social media post, presentation and other design. म्हणजे Canvaचा यूज करून आपण सिम्पल सोशल मीडिया पोस्ट ज्या असतात त्या बनवू शकतो, प्रेझेंटेशन बनवू शकतो, पोस्टर्स बनवू शकतो, स्टिकर्स वगैरे असतात ते सुद्धा बनवू शकतो, किंवा मग रेडीमेड टेम्पलेट यूज करून त्यामध्ये थोडेफार चेंजेस करून आपण आपल्या बिझनेससाठी जे काही आहे ते डिझाईन करू शकतो. ठीक आहे, त्यामध्ये काय आहे, ड्रॅग अँड ड्रॉप इंटरफेस आहे. ड्रॅग अँड ड्रॉप म्हणजे काय, तर आपण एक्झाम्पलसाठी एक फोल्डर घेऊया. ठीक आहे, एक ब्लँक पेज घेते मी, ब्लँक पेज घेते. इलेमेंट्समध्ये आता बघा तुम्ही ड्रॅग अँड ड्रॉप करू शकता. ठीक आहे, इलेमेंट्समध्ये ड्रॅग अँड ड्रॉप करून तुम्ही जो काही एलिमेंट आहे Canvaचे ते यूज करू शकता Canvaमध्ये. ओके, तर त्याप्रमाणे त्यांनी सांगितलंय की drag and drop interface without needing professional design skill. तर Canvaमध्ये डिझाईन करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रोफेशनल डिझाईन स्किल असणं आवश्यक नाही. कोणीही स्टुडंट, हाऊसवाईफ, एनी पर्सन, कोणीही ज्यांना शिकायची इच्छा असेल तो Canva शिकून त्यामध्ये डिझाईन बनवून त्यांचं जे काही करिअर आहे ती अपॉर्च्युनिटी मिळवू शकतो. बट त्याच्याच ऑपोजिटला ॲडोब photoshop हे काय आहे, तर हे प्रोफेशनल इमेज एडिटिंग सॉफ्टवेअर आहे. हे सॉफ्टवेअर जे आहे ते प्रोफेशनल आहे आणि डेव्हलप कोणी केलंय, ॲडोब कंपनीने केलंय. यूज फॉर कशासाठी यूज होतो, तर फोटो रिटचिंग. यामध्ये सोशल मीडिया पोस्ट ज्या असतात त्या बनवू शकत म्हणजे बनवू शकतात, बट वेळ जातो. तुम्ही Canvaमध्ये पटकन बनवू शकतात, फोटो रिटचिंग करू शकतात, digital art, advance graphic design करू शकतात, किंवा मग पॉवरफुल टूल एडिटिंग लेयर्स वगैरे ऑप्शन आहे ते यूज करू शकता. एक्झाम्पलसाठी एक डिझाईन तुम्हाला एकदम नॉर्मल एडिट करून दाखवते. समजा हा एक फेस आहे, ठीक आहे, याच्यावर खूप सारे पिंपल्स आहे, ठीक आहे, यावर खूप सारे पिंपल्स आहेत जे आपल्याला रिमूव्ह करायचे आहे. ठीक आहे, तर त्यासाठी काय करायचंय, स्पॉट हिलिंग ब्रश टूल. ठीक आहे, हा जो आहे समोर तुम्हाला photoshop दिसतोय, त्याच्या इकडे डाव्या बाजूला सगळे टूल बार असतात. ठीक आहे, टूल्स असतात सगळे जे आपल्याला डिझाईन करायला यूज होतात. वरती मेनू बार असतो आणि इकडे लेअर पॅनल वगैरे जे काही असतं सगळं असतंय. ठीक आहे, आता हा जो बेसिक फोटो आहे तो आपल्याला एडिट करायचा आहे. स्क्रीन थोडी झूम करते, बघा यावर जे पिंपल्स आहे, ठीक आहे, पिंपल्स आहेत ते समजा आपल्याला रिमूव्ह करायचे असले तर आपण photoshop मध्ये रिमूव्ह करू शकतो. ओके, मी काय घेते, स्पॉट हिलिंग ब्रश टूल घेते. साईज ऍडजस्ट करू शकताय तुम्ही तुमच्या ब्रशच्या साईज नुसार. ठीक आहे, हे बघा झालं रिमूव्ह. बघा मी जिथे क्लिक करणार आहे त्या पोर्शनचा तो जो काही पिंपल आहे रिमूव्ह होणार आहे. बघा मी जिथे माऊस क्लिक करते, ठीक आहे, या पद्धतीने. आता यामध्ये बघा आपल्याला जे काही आहे हार्डनेस वगैरे तो आपण ऍडजस्ट करू शकतो. ठीक आहे, हे जे काही आहे ते कोर्समध्ये पूर्ण शिकवलं जातं की हार्डनेस कसा ऍडजस्ट करायचा, कुठल्या प्रकारे डिझाईन करायची. ओके, हे फक्त तुम्हाला बेसिक मी फास्टमध्ये दाखवत आहे की कशा प्रकारे आपण photoshop मध्ये आपला जो काही फोटोवरचे पिंपल्स किंवा काही डाग वगैरे असतील तर ते घालवू शकणार आहे. ठीक आहे, झूम आउट करते स्क्रीन. बघा आपला जो ओरिजिनल फेस होता तो दाखवते, नो करते इथे. हा बघा रेड डॉटेड फेस होता ज्याला आपण simply spot healing brush tool use करून जे काही आहे ते पिंपल्स रिमूव्ह करत आहोत या पद्धतीने. ठीक आहे, तर photoshop मध्ये तुम्ही हे पिंपल्स वगैरे फेस रिटचिंग आहे ते करू शकताय. ओके, जर एखाद्याच्या चेहऱ्यावर काही डाग वगैरे असले तर ते तुम्ही घालवू शकतात. ठीक आहे, अजून यामध्ये एक टूल दाखवते तुम्हाला, एक फेस घेऊया आपण. ओके, हा एक फेस घेतलाय मॉडेलचा, तर त्यामध्ये बघा patch tool. Okay, patch tool, तर यामध्ये बघा पॅच टूल मध्ये सिलेक्शन करू शकताय. पॅच टूल, आता समजा मी हा पिंपल इथून सिलेक्ट करते माऊसने. ओके, तर तो तुम्ही मूव्ह करू शकता दुसरीकडे या पद्धतीने त्याला सिलेक्ट करून मूव्ह करू शकतात. ओके, तर हे असे काही ऍडव्हान्स ऑप्शन आहे जे तुम्ही photoshop मध्ये यूज करू शकणार आहात. तेच जर आपण canva मध्ये गेलो, ओके, तेच जर canva मध्ये गेलो तर एलिमेंट्स मध्ये समजा एखादी ब्युटी पिंपल फेस सर्च करते.
ठीक आहे, ब्युटी पिंपल फेस. तर तुम्ही यामध्ये त्याचे जे काही आहे ते इरेज करू शकणार नाहीये, पिंपल्स जे आहे ते इरेज करू शकत नाही, जे की आपण photoshopमध्ये करू शकतो, म्हणून त्याला प्रोफेशनल फोटो एडिटिंग सॉफ्टवेअर म्हणतात. तर हा मेन डिफरन्स आहे Canva आणि Photoshopमध्ये. ठीक आहे, नक्कीच तुम्ही Canvaमध्ये पोस्टर वगैरे जे काही सोशल मीडिया पोस्ट बनवायचे असेल, पोस्ट पॅम्पलेट्स वगैरे जे बनवायचं असेल ते तुम्ही बनवा, बट जर फोटो रिटचिंग वगैरे करायचं असेल तर तुम्ही photoshop यूज करू शकता. ठीक आहे, त्यानंतर यामध्ये वेगवेगळे लेयर्स आणि इफेक्ट्स असतात, म्हणजे की आपण ज्याला जर आपल्याला एखादा इफेक्ट आवडला नाही, ओके, एखादा इफेक्ट आपल्याला रिमूव्ह करायचा आहे तर तुम्हाला इथे लेअर ऑप्शन असतोय. ठीक आहे, एक ब्लँक पेज घेते बघा. आता यामध्ये समजा मी ब्रश टूल घेते, ब्रश टूल घेते बघा. आता यामध्ये लेअर क्रिएट झाली. लेअर कसं बघणार, विंडोजमध्ये प्रॉपर्टीज, ओके, आणि इथे लेअर. ठीक आहे, आता इथे बघा एक लेअर आली आहे, बॅकग्राऊंडवर लेअर आलेली आहे. आता यामध्ये अजून आपण एक एक्स्ट्रा जर काही ऍड केलं तर इथे एक लेअर ऍड होते किंवा आपण करू शकतो. ठीक आहे, इथे ऍड लेअर करते नवीन. ओके, लेअर वन केली. आता मी जर दुसरा ब्रश घेते, ओके, ब्रश वेगळा घेते आणि इथे काहीतरी अजून लिहिते. ठीक आहे, बट त्यामध्ये जी मी पहिले लेअर केलेली होती ती मला नकोय, ती डिलीट करायची, तर सिम्पली इथं लेअर पॅनल मध्ये जाऊन आपण डिलीट करू शकतो. ठीक आहे, सिम्पली त्यावर क्लिक करून जे काही आहे आपलं जे काही आहे लेअर ते डिलीट करू शकतो. तर बघा आपण डेफिनेशन तर बघितलं, आता बेनिफिट्स बघूया. Canvaचे बेनिफिट्स काय आहे, तर हे इझी टू यूज आहे, म्हणजे ड्रॅग अँड ड्रॉप इंटरफेस आहे, एनिवन can design, सगळेच डिझाईन करू शकता, त्यामध्ये कोणीही डिझाईन करू शकतो. तुमच्याकडे लॅपटॉप कॉम्प्युटर नसला तरी तुम्ही डिझाईन करू शकता. त्यानंतर सेकंड थिंग म्हणजे रेडी टेम्पलेट्स आहेत यामध्ये, म्हणजे तुम्ही डायरेक्ट डिझाईन्समध्ये जाऊन ज्या काही डिझाईन आहे सिम्पली क्लिक करून त्यावर तुमचा टेक्स्ट आहे तो वेगळा ऍड करून आणि तुमचा इमेजेस आहे तो पण वेगळा ऍड करून तुम्ही तुमच्या याच्यासाठी बिझनेससाठी पोस्ट डिझाईन करू शकता. जर मी ते समजा सलून सर्च करते आणि तर सलूनसाठी अशा पोस्ट येणार आहे आणि इथे तुम्ही क्लायंटचा लोगो वगैरे सगळं जे काही ऍड करून पाच मिनिटांमध्ये जी काय आहे सोशल मीडिया पोस्ट बनवू शकतात. ठीक आहे, म्हणजे हे काय आहे रेडी टेम्पलेट्स यूज करू शकता, इझी टू यूज आहे. त्यानंतर ऑनलाईन ऍक्सेस, ऑनलाईन ऍक्सेस लागतो Canvaसाठी, कारण ते ब्राउझरवर वापरतो आपण, त्याला नेट कंपल्सरी लागतं, कुठलंही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करायची गरज पडत नाही, ते आपण डायरेक्ट गुगल क्रोमवर यूज करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर आहे टीम कोलॅबरेशन. यामध्ये मल्टिपल पीपल can edit करू शकता. म्हणजे जर तुम्ही एखादी फाईल बनवली आणि शेअर केली एखाद्याला आणि त्याची लिंक इथे ओनली you can access आहे, इथे जर तुम्ही एनिवन विथ लिंक केली आणि शेअर केली व्हॉट्सअपला तर ती समोरची व्यक्ती ती फाईल एडिट करू शकते, म्हणजे तुम्ही ग्रुपमध्ये काम करू शकता. त्यानंतर cloud storage, design automatically save होतात. जसं की आपल्याला photoshopमध्ये डिझाईन सेव्ह करावी लागते, फाईलमध्ये जाऊन सेव्ह करावं लागते, तर Canvaमध्ये आपली डिझाईन जी आहे ती ऑटोमॅटिक सेव्ह होते. Fast designing, perfect for quick marketing and social media content. Social media कंटेंटसाठी best आहे. त्यानंतर फ्री व्हर्जन पण यामध्ये अवेलेबल आहे. जर तुम्हाला प्रो नको असेल तर फ्री व्हर्जनमध्ये पण तुम्ही जे काही बेसिक फीचर्स आहेत ते यूज करू शकतात. तेच आता आपण photoshopमध्ये बघूया काय बेनिफिट्स असतात. तर प्रोफेशनल एडिटिंग असते त्यामध्ये, ओके, प्रत्येक लेअरवर कंट्रोल असतो. त्यानंतर ॲडव्हान्स टूल जसं की layer, mask, brushes, blending, retouching हे सगळं आपण करू शकतो. रिटचिंग तर मी तुम्हाला दाखवलं, लेअर पण दाखवलंय. त्यानंतर एक अजून एक ऑप्शन तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे, त्यामध्ये मास्क तुम्हाला ऑप्शन समजून जाईल. ओके, त्यानंतर आहे हाय क्वालिटी आउटपुट. मग हाय क्वालिटी येते म्हणजे इमेजची जी क्वालिटी आहे ती हाय क्वालिटी आउटपुट येतो. तर आयडियल फॉर कशासाठी, तर फोटोग्राफीसाठी, डिजिटल आर्टसाठी किंवा प्रिंटिंगसाठी. जर तुम्हाला बॅनर प्रिंट वगैरे वगैरे साठी पाहिजे असेल तर त्यासाठी पण photoshopचा उपयोग होतो. Creative freedom, can create design from scratch without limit. म्हणजे तुम्ही विदाउट लिमिट तिथे डिझाईन्स बनवू शकता, त्याच्यात फाईल साईजची काही आवश्यकता नसते. त्यानंतर सपोर्ट ऑल फाईल टाईप, तिथे P S D, P N G, J P G सगळ्या फाईल फॉर्मॅट आपल्याला सपोर्ट करतो. त्यानंतर यूज बाय प्रोफेशनल, याला प्रोफेशनल्स यूज करतात. फोटोग्राफर, स्टुडिओ इथे पण याचा यूज होतो. त्यानंतर इंटिग्रेशन विथ ॲडोब ॲप, म्हणजे या ॲडोब ॲप सोबत याचं इलस्ट्रेटर वाले जे म्हणजे इलस्ट्रेटर यूज करतात, लाईटरूम यूज करतात, त्यांना photoshopची गरज पडते. तर त्यामुळे याच्यामध्ये जे काय आहे जॉब प्लेसमेंट जे म्हणतात, जर तुम्हाला बाहेर पण कुठे काम हवं असेल तर photoshop करून तुम्हाला ते जे काही काम आहे ते मिळू शकतं. ठीक आहे. त्यानंतर ज्याचे बेसिक फीचर्स बघूया आपण. लेअर सिस्टम, Canvaची not fully supported, Photoshop full layer आणि मास्क कंट्रोल असतोय. ठीक आहे, लेअरवर आपल्याला फुल कंट्रोल असतोय. जसं की मी इथे तुम्हाला आता दाखवलं होतं की लेअर आपण डिलीट पण करू शकतो, मूव्ह सुद्धा करू शकतो. आता समजा फॉर एक्झाम्पल आता इथे आपण एखादी लेअर ऍड करतोय. ओके, इथे बघा माझ्या उजव्या हाताला इथे दिसतंय. ठीक आहे, layer two, layer one, background इथे लेअर पॅनल मध्ये, तर तुम्ही लेअर मूव्ह करू शकताय. ठीक आहे, स्वतंत्र आपल्याला त्याला स्वतंत्र असते की त्याला तुम्ही डिलीट सुद्धा करू शकताय, मूव्ह करू शकताय, सगळे जे काय आहे चेंजेस करू शकता. त्यानंतर थ्री डी इफेक्ट आपण त्यामध्ये ऍड करू शकतो. Canvaमध्ये पण आता भरपूर थ्री डी इफेक्ट आलेले आहेत, असं नाहीये की Canvaमध्ये नाहीयेत, Canvaमध्ये सुद्धा भरपूर थ्री डी इफेक्ट आहेत, बट यामध्ये आपण स्वतः क्रिएट करू शकतो. जसं की Canvaमध्ये ज्या शॅडो वगैरे आहेत त्या एलिमेंट्स मधल्या यूज करता येतात, बट Photoshopमध्ये आपण स्वतः शॅडो क्रिएट करू शकतो. त्यानंतर टूल्स ड्रॅग अँड ड्रॉप आहे. त्यानंतर Photoshopमध्ये पेन टूल आहे, ब्रश टूल आहे, क्लोन हिलिंग जसं मी आता दाखवलं तुम्हाला क्लोन हिलिंग, ब्लेंडिंग मोड सुद्धा आहे. आता समजा फॉर एक्झाम्पल इथे आपण एखादा इमेज घेऊया. ठीक आहे, बॅकग्राऊंड घेते, गुगलवरूनच घेते बॅकग्राऊंड. आपण बॅकग्राऊंड घेतला तर आता समजा मी हा बॅकग्राऊंड Photoshopमध्ये घेते, ब्लेंडिंग इफेक्ट दाखवते तुम्हाला शॉर्टमध्ये. ठीक आहे, हा बॅकग्राऊंड घेतला आणि यावर एखादा आपण अजून दुसरा बॅकग्राऊंड घेऊया. बघा यामध्ये बघ लगेच लेअर टू क्रिएट झाली. आपण जर दुसरं काही ऍड केलं तर लगेच त्याची लेअर जी आहे ती तयार होते. ओके, आता याला आपल्याला ब्लेंड करायचं आहे बॅकग्राऊंडमध्ये, तर काय करणार, नॉर्मलमध्ये बघा डिझॉल्व करते. ठीक आहे, डार्कन करते, बघा चेंज होतंय, मल्टिप्लाय चेंज होत आहे इफेक्ट, कलर पण असे छान बॅकग्राऊंड क्रिएट करू शकते. ब्लेंडिंग मोड्स आहेत हे सगळे जे आहेत ते ब्लेंडिंग मोड्स आहेत. ओके, स्क्रीन, कलर डॉज, बघा बघा इथे कलर डॉजला असा दिसणार आहे आणि नॉर्मलला असा दिसणार आहे. बघा किती फरक पडतोय. तर या पद्धतीने आपण जे काय आहे ब्लेंडिंग इफेक्ट Photoshopमध्ये यूज करू शकतो, जे की Canvaमध्ये करू शकत नाही. ओके, त्यानंतर याचे युजेस काय. ओके, प्लॅटफॉर्म वेब बेस्ड आहे. ठीक आहे, Canva web based soft app किंवा सॉफ्टवेअर आहे जे की आपण गुगल क्रोमवर यूज करू शकतो. आणि photoshop जे आहे ते डेस्कटॉप सॉफ्टवेअर आहे, जसं की माझ्या डेस्कटॉपवर इथे दिसत आहे, जे आपल्याला इन्स्टॉल करू शकतो, आपल्याला पीसी मध्ये आपल्याला इन्स्टॉल करावं लागतं. इंटरनेट नीडेड, येस, Canvaला इंटरनेट लागतं. Photoshopला फक्त इन्स्टॉलेशन पुरतं इंटरनेट लागतं, त्यानंतर तुम्ही ऑफलाईन यूज करू शकतात. Photoshop सॉफ्टवेअर ऑफलाईन यूज करू शकतात आफ्टर इन्स्टॉलेशन. त्यानंतर स्पीड हा फास्ट आहे, आणि जर photoshopचा जर लार्ज फाईल असेल, हेवी असेल तर थोडंसं स्लो चालतो. आणि Canva जो आहे तो वेब ब्राउझरवर चालतो, त्यामुळे एकदम फास्ट लेवलला चालतोय. त्यानंतर बेस्ट फॉर, आता Canva best for कशासाठी, सोशल मीडिया पोस्ट, पोस्टर याच्यासाठी बेस्ट आहे. Photoshopमध्ये तुम्ही social media post, poster, invitation हे सगळं बनवू शकता, बट ओव्हरकिल्ड आहे. ओव्हरकिल्ड म्हणजे काय, तुम्ही त्यामध्ये बनवू शकताय बट तुमचा वेळ घालवू नका त्यामध्ये, Canvaमध्ये बनवून घ्या. कारण की Photoshopमध्ये फोटो रिटचिंग वगैरे किंवा प्रिंटिंग डिझाईन त्या बनवू शकता. आणि त्यानंतर logo design, detail editing, retouching करायचं असेल तर आपण Canvaमध्ये प्रॉपर करू शकत नाही, ते आपल्याला Photoshopमध्ये करावं लागतं. ठीक आहे, आता एक बेसिक बघा, तुम्हाला टेक्स्ट ऍड करून दाखवते. ओके, बघा टेक्स्ट ऍड करते Canvaमध्ये. तर मराठी Canvaमध्ये मराठी टायपिंग. ओके, Canvaमध्ये मराठी टायपिंग करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, एकतर तुम्ही मराठी कीबोर्ड घ्या. ओके, मराठी कीबोर्ड तुमच्या जर लॅपटॉप सपोर्ट करत असेल तर, किंवा मग काय करायचंय, इंग्लिश टू मराठी टायपिंग असं सर्च करायचंय. ठीक आहे, इंग्लिश टू मराठी टायपिंग. माझं मराठी कीबोर्ड चालू आहे, wait. English to Marathi typing. ठीक आहे, इंग्लिश टू मराठी टायपिंग मध्ये आता तुम्ही जे सर्च करणार आहात आराध्या, ओके, कॉपी करते आणि इकडे पेस्ट करते. ठीक आहे, आता यात मराठी फोन्ट्स दाखवते काही Canvaमध्ये. तर कसं करायचंय, क्लिक टेक्स्ट बॉक्स घेतल्यानंतर देवनागरी असं सर्च करायचंय. ठीक आहे, देवनागरी. तर यामध्ये भरपूर सारे तुम्हाला फोन्ट्स जे आहे ते बघायला मिळतील. ठीक आहे, बघा मी डुप्लिकेट करते सिम्पली तुम्हाला दाखवण्यासाठी. आपल्याकडे Canva आणि Photoshop दोन्ही बॅचेस जे आहे ते घेतले जातात. जर तुम्ही Canvaसाठी इंटरेस्टेड असाल तर त्याची बॅच जी आहे ती रिसेंटली चालू झाली आहे आज चार नोव्हेंबर पासून, आणि Photoshopची बॅच येत्या दहा नोव्हेंबरला सुरू होते. जर कुणाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला जे काय आहे ती इन्फॉर्मेशन विचारू शकता. बघा आता मराठीचे जे आहेत ना ते एवढे म्हणजे लिमिटेड फोन्ट्स आहेत, Canvaमध्ये लिमिटेड फोन्ट्स आहेत. जर तुम्हाला कॅलिग्राफी वगैरे करायची इच्छा असेल किंवा एक्स्ट्रा फोन म्हणजे समजा मराठी वेडिंग कार्डसाठी जे यूज केले जातात, फॉर एक्झाम्पल दाखवते तुम्हाला, एक कॅलिग्राफी पण दाखवते कशी बनवली जाते Photoshopमध्ये. बघा या प्रकारचे जे काही फोन्ट्स असतात.
हे बघा, हे नारीरत्न गौरव पुरस्कार वगैरे केलाय. या प्रकारचे फोन तुम्हाला Canva use करता येणार नाही. त्यानंतर आपण मराठी लग्न, ठीक आहे, यामध्ये बघा आता हे जे शुभविवाह लिहिलेलं आहे, यामध्ये शुभविवाह लिहिलेलं आहे, हे फोन जे आहे ते Canva तुम्हाला बनवता येणार नाही, ते Photoshop बनवू शकता. ही पत्रिका बघा, शुभम, तेजल, ठीक आहे, हे यासारखे फोन्स तुम्ही Photoshop बनवू शकतात. बघा यामध्ये अनिकेत, आरोही, ठीक आहे, ह्या ज्या आहेत त्या पी एस डी म्हणजे Photoshop बनवलेल्या डिझाईन्स आहेत. या या टाईपच्या डिझाईन तुम्ही Photoshop बनवू शकताय. ओके, बघा या, या प्रकारे. अजून काही दाखवते सॅम्पल्स. बघा इथे अमोल, निकिता हे जे फोंट आहेत ते तुम्ही Photoshop अशा प्रकारचे बनवू शकतात. त्यानंतर मी एक बनवून पण दाखवते तुम्हाला. नाव शिवाजी महाराज लिहूया, शी वा, ठीक आहे, सिंपल विंडोज, ठीक आहे, इथून तुम्ही फोंट चेंज करू शकता. ओके, वेगवेगळे फोंट यामध्ये Photoshop तुम्ही यूज करू शकताय. ठीक आहे, बघा कसे चेंज होत आहेत बघा फोंट. या प्रकारे तुम्ही जे काही आहे ते चेंजेस करू शकता. ठीक आहे, त्यानंतर अजून एखादा टेक्स्ट लिहूया आपण. दी, ठीक आहे, आता बघा दिनेश असं लिहिलंय मी, बट तेच मला चेंज करायचं आहे तर वेगवेगळ्या स्टाईलमध्ये सुद्धा मी करू शकते. ठीक आहे, आता हा जो द आहे, ओके, हा जो द आहे तो मला वेगळा हवाय, तर मी ते सुद्धा इथे Photoshop करू शकते. आता एक पण काना देऊया आणि द घेऊया. द इथे आपल्याला द शोधायचा आहे. बघा वेगवेगळ्या प्रकारचे द आपल्याला अवेलेबल होतील. अजून काही शब्द दाखवते. हे बघा अ, आदित्य. ठीक आहे, दिनेश, आदित्य असे नावं लिहून दाखवले तुम्हाला. ओके, अजून जर तुम्हाला त्यामध्ये वेगळे काही इफेक्ट द्यायचे असेल तर या प्रकारच्या कॅलिग्राफी ज्या आहेत त्या तुम्ही यामध्ये बनवू शकता. ठीक आहे, एक टेक्स्ट टूल घेऊन तुम्हाला सिंपल लेटर्स दाखवते कशा कशा प्रकारचे कॅलिग्राफी टेक्स्ट जे आहे ते असते. बघा, ह, क्ष, ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही कॅलिग्राफी ज्या आहेत त्या बनवू शकता. बघा, ल मध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. स, ओके, आता मास्क मी जसं मगाशी म्हटली होती की तुम्ही याला मास्क टूल यूज करू शकता, तर आपण एक मास्क टूल यूज करूया. ओके, त्या आता बघा ही लेअर आहे, आदित्य वर्ड घेतलाय आपण. तर आता यामध्ये फोटो बॅकग्राऊंड घेऊया, कॉपी इमेज. ठीक आहे, त्याला साईज मध्ये ऍडजस्ट करून घेते या पद्धतीने आणि क्रिएट क्लिपिंग मास्क. डन. बघा या पद्धतीने त्याचा जो काही इफेक्ट आहे तो तुम्ही करू शकणार आहात. त्यामध्ये पण बघा blending colour dodge, linear dodge, lighter colour बघा चेंज होत आहे. ते या पद्धतीने मास्क जे काय आहे ते करू शकता. ठीक आहे, या पद्धतीने कॅलिग्राफी तुम्ही बनवू शकता photoshopमध्ये, जे की canvaमध्ये अशा प्रकारे सिंपल टेक्स्ट ऍड करू शकता. जर तुम्हाला wedding card, Marathi post, Marathi banner बनवायचे असेल तर नक्कीच तुम्ही photoshopचा यूज करू शकता. ठीक आहे, सिंपल कॅलिग्राफी दाखवण्याचा प्रयत्न केला आजच्या व्हिडिओमध्ये. अजून असे बरेचसे इफेक्ट आहे जे की आपण photoshopमध्ये देऊ शकतो. तर आता जर मी, अ, व्हिडिओमध्ये दा-, अ, सगळेच इफेक्ट दाखवले तर व्हिडिओ खूप जास्त लेंदी होईल. तर, अ, तर असे भरपूर सारे इफेक्ट आहे जे आपण photoshopमध्ये Canvaमध्ये दोन्हीकडे देऊ शकतो. दोन्ही सॉफ्टवेअर युजफुल आहेत. असं नाहीये की फक्त Canvaच यूज करा किंवा फक्त photoshop use करा. तुम्ही दोन्ही सॉफ्टवेअर शिकू शकता आणि एक प्रोफेशनल Graphic Design बनवू शकता. तर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.